नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये उभा आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकतात, हे पनवेल आर टी ओ जे आहे एम एच फोर्टी सिक्स, त्यांच्या टेस्टिंगसाठी म्हणजे लायसन घेणार शिकाऊ जी लोकं असतात टू व्हीलर आणि फोर व्हीलरवाली, त्यांचं जे लायसन असतं, शिकाऊ लायसन झाल्यानंतर त्यांना जे मुख्य लायसन काढायचं असतं, तर त्या मुख्य लायसन काढण्याच्या अगोदर जी टेस्ट द्यावी लागते, driving test, तर ही driving test घेण्याचं इथे काम चालू आहे. हे नितीन गडकरी जे आहेत केंद्रीय अ, मंत्री आर टी ओ डिपार्टमेंटचे, ते सातत्याने सांगत असतात की आमचं आर टी ओ डिपार्टमेंट आम्ही ऑनलाईन केलेलं आहे, ऑफलाईनची कोणतीच गरज नाहीये आणि एकदम शानदार त्यांचं काम चालू आहे. पण आपण इथं पाहू शकतात, मी कॅमेरामॅनला थोडं सांगेल क्लोज करायला की त्या ठिकाणी जेवढे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत ना, तेवढे सर्व फॉर्मची कॉपी म्हणजे झेरॉक्स कॉपी तुम्हाला इथे आणूनच द्यावी लागते. आणि याच कारणामुळे ह्या भागातले जे एजंट लोक आहेत त्या एजंट लोकांचा फावता आहे. नितीन गडकरींनी कितीही सांगितलं की एजंट विरहित किंवा एजंट मुक्त आरटीओ असेल, परंतु ते कधी शक्य होणार नाही ह्याच्या असं दिसत आहे. एम एच फोर्टी सिक्स जे आहे पनवेल आरटीओ, त्या ठिकाणी आपण पाहू शकता ते अधिकारी बसले, ते प्रत्येक ठिक वेळेला प्रत्येक जे इथं driving test देण्यासाठी आलेले लोक आहेत त्यांच्याकडून प्रत्येक जे डॉक्युमेंट जे ऑनलाईन त्यांनी भरलेले आहेत, ते फॉर्म आहे, मग फॉर्म टू असेल, जो ड्रायव्हिंग लायसन्सचा फॉर्म असेल, जो अ, जो टेस्टिंगचा फॉर्म असेल, जो लायसन्ससाठी भरलेला फॉर्म जो आहे ना, तो प्रत्येक फॉर्म ची कॉपी मागवतात, झेरॉक्स कॉपी मागवतात आणि त्यांच्याकडे ती रद्दी जमा करत आहे. त्याच्यामुळे नवी जे नवी मुंबईमध्ये जी काही भाग आहे हा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जो येतो नवी मुंबई सिडको नोड अ, नोडचा विकसित भाग आहे, ज्यामध्ये आरटीओ आहे एम एच फोर्टी सिक्स पनवेलचं, तर त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम. आणि याच्या पुढची गोष्ट म्हणजे ट्रॅक आहे ना, जो हा ट्रॅक बघा तुम्ही किती खराब आहे. या ट्रॅकवर हे लोक आज टेस्टिंग घेत आहेत. तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरामध्ये थोडा क्लोज करायला बघा, इथे एक अवजड वाहन उभं आहे, त्या ठिकाणी सळे भरलेलं, बांधकाम साहित्य भरलेलं. त्या ठिकाणी आता तो व्यक्ती जो आहे स्विफ्टमध्ये तो अ, एक टेस्ट देण्यासाठी गेला आणि तो अडकलेला आहे. तर मी कॅमेरामॅनला सांगेल थोडं पुढे येण्यासाठी की अशा पद्धतीने अशा रिस्क रिस्क असणाऱ्या टेस्टिंग टेस्टिंग ट्रॅकवर हे लोक टेस्ट घेत आहेत आणि याच्या कोणाला पडलेली नाहीये. आणि तुम्हाला सांगतो की आता आम्ही जेव्हा बघतो अर्धा एक पाऊण तास आम्ही इथे उभा आहोत, तर एजंट लोक जी लोक आणत आहेत ना त्यांचा कोणत्याही प्रकारची टेस्टिंग त्यांनी कशी टेस्ट द्यावी, त्यांना ला- जे मुख्य लायसन्स दिलं जात आहे त्याच्यामुळे अ, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ही बांधकाम साईट आहे आणि ह्याच्या अगोदर पण जिथं कर्नाळ्याच्या बाजूला त्यांचा ट्रॅक असायचा तो ट्रॅक पण इलिगल होता, मुख्य रस्त्यावर हे लोक टेस्टिंग घ्यायचे, त्याच्यामुळे ते रिस्कवाला असायचा. आणि आता तर तिथं अ, ते बागेश्वर धाम यांचं जे श्रीराम कथा वाचनाचा तो कार्यक्रम असल्यामुळे त्या ठिकाणी आता हे लोकांनी जो ट्रॅक आहे तो इथं आणलेला आहे आणि ह्याविषयी लोकांना सांगितलं नाहीये. ऑनलाईन सुद्धा अजूनही कर्नाळाच्या स्पोर्ट्स अकॅडमी जी आहे पनवेलमधली त्याच्या बाजूलाच तो ट्रॅक आहे, तिथंच तुमची टेस्टिंग आहे असं सांगितलं जातं. तिथं गेल्यानंतर सांगितलं जातं काही लोकांकडून की तुमची जी टेस्टिंग आहे ती ह्या ठिकाणी किया शोरूमच्या पाठीमागे खांदा कॉलनीच्या या ठिकाणी अ, ठेवलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरावर सांगितलं की हा रस्ता बघा, बांधकाम इथं चालू आहे या ठिकाणी समोर पाठीमागे मी कॅमेरा सांगितले बांधकाम इथं पूर्ण बांधकाम साईट आहे, अवजड वाहनं उभी आहेत आणि अशा ठिकाणी हे लोक टेस्टिंग ट्रॅक जो इलिगल आहे, ऑलरेडी हे इलिगल आहे, बेकायदेशीर आहे आणि अशा बेकायदेशीर पद्धतीने हे टेस्टिंग इथे घेत आहे, ड्रायव्हिंग टेस्टिंग इथे घेत आहे. ह्या लोकांना लायसन दिलं जात आहे. आणि हा ट्रॅक बघा, पूर्ण याच्यावर बांधकाम साहित्य पडलेलं, माती पडलेली आहे, सिमेंट पडलेलं आहे आणि याच्यामुळे जो रस्ता आहे म्हणजे साधारणपणे डांबरी रस्ता असतो ट्रॅकिंगचा, टेस्ट ट्रॅकचा, परंतु त्या ठिकाणी असं काहीच नाहीये. पूर्ण हा स्लिपेबल रस्ता आहे. म्हणजे जर कोणाचा तिथं अ, जो व्यक्ती असतो, जो ड्रायव्हिंग लायसन घेण्यासाठी आलेला असतो ना, तो ड्रायव्हिंग लायसन घेणारा घेणारा अ, जो व्यक्ती आहे ना, जो दुचाकी असेल, चारचाकी, तो ऑलरेडी घाबरलेल्या स्थितीमध्ये असतो, मानसिक तणावाखाली असतो आणि त्याच्यानंतर पण जर तुम्हाला ट्रॅक बदलून जर अशा पद्धतीने ट्रॅक दिला तर त्याचा अजून प्रेशर निर्माण होतो. आणि तो क- आणि ह्याच्या अगोदर सुद्धा म्हणजे अ, दोन आम्ही दोन तीन बघितले जे अपघात झाले, ते घाबरून त्या लोकांनी जो बाजूला जे अ, आता ह्या मागे लावलेल्या आहेत ज्या रिक्षा तुम्ही बघत आहात, ते अगोदर इथं होत्या सर्व, तर त्या टेस्टिंगसाठी त्या पण काही आले असेल त्यांना जाऊन ठोकलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही त्या दुचा दुचाकी स्वाराची किंवा चारचाकी स्वाराची चुकी नाहीये. ओपन रोड असा असणे गरजेचं होतं, परंतु अशा पद्धतीने R T O M H forty six Panvel R T O जे आहे ते इथे टेस्टिंग घेत आहे, जे इत- अतिशय म्हणजे धोकादायक आहे. मात्र ह्यांना फक्त आपलं काम पूर्ण करायचं आहे आणि ऑफलाईन मध्ये हे लोक सर्व डॉक्युमेंट घेत आहे. त्याच्यामुळे नितीन गडकरीजी, तुमचा जो आरटीओ, तुमच्या जे केंद्रीय वाहतूक मंत्रालय आहे, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय, हे पूर्णतः फेल आहे. तुम्ही फक्त भाषणबाजी करू शकतात, हे हे ह्याच्यावरून दिसून येते. तुम्ही फक्त भाषणबाजी करू शकतात आणि इथं जे र- खाली ग्राउंड लेवलला जी गोष्ट आहे ना, ती गोष्ट अशी आहे की हे फक्त आपलं काम निपटवण्यासाठी, हे आरटीओचे अधिकारी असतील एम एच फोर्टी सिक्स पनवेलचे, हे फक्त आपलं काम निपटवण्यासाठी, आपलं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आणि एजंटकडून मिळणारा जो का पैसा आहे तो मिळवण्यासाठी हे लोक काम करत आहे. जनतेसाठी, सामान्य जनतेसाठी हे लोक काम करत नाही, हेच यावरून दिसून येत आहे. धन्यवाद.